देशातील एकमेव देवस्थान असलेले श्री क्षेत्र पुरुषोत्तमपुरी या ठिकाणी या मंदिरावर जी समिती स्थापन करण्यात आलेली आहे ती समिती बरखास्त करण्यात यावी अशी जी मागणी आहे ही येथील ग्रामस्थाकडून थेट जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. नेमकं ही सम-, समिती जी आहे ती बरखास्त करण्यामागचं कारण काय आहे, कशासाठी ह्या ग्रामस्थांनी हे टोकाचं पाऊल उचललेलं आहे, त्या विषयाची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील पुरुषोत्तमपुरी ह्या ठिकाणी गोदावरी नदीच्या तीरावर भगवान पुरुषोत्तमाचे मंदिर आहे. ह्या ठिकाणी अ, तीन वर्षातून एक वेळेस खूप मोठी यात्रा भरवली जात आहे. अधिक मासाच्या महिन्यामध्ये ही यात्रा जवळपास एक महिना चालते. ह्या ठिकाणी आपल्या भारत देशातील कानाकोपऱ्यातून भाविक भक्त जे आहेत ते दर्शनासाठी ह्या ठिकाणी येत आहेत. त्याचबरोबर अधिक मासामध्ये दान करण्याचं कर्तव्य असल्याचं देखील बोललं जात आहे. त्या अनुषंगाने येणारा जो भाविक आहे तो त्या ठिकाणी दर्शन झाल्याच्या नंतर सोने, चांदी ह्याचबरोबर रोख रक्कमेच्या माध्यमातून त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर दान करीत असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे त्या ठिकाणी अधिक मासाच्या वेळेस जो दान च्या स्वरूपामधून रोख रक्कम जी आलेली आहे ह्यामध्ये समितीने खूप मोठा भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप जो आहे तो येथील काही ग्रामस्थांनी केलेला आहे. दोन हजार तीन पासून तर दोन हजार चोवीस पर्यंतचा जर कार्यकाळ पाहिला तर ह्या कार्यकाळामध्ये मंदिरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर भाविकांनी दान केलेलं आहे. दानाच्या स्वरूपातून सोने, चांदी ह्याचबरोबर रोख रक्कम जी आहे ती देखील ह्या ठिकाणी आलेली आहे. परंतु ह्या ठिकाणी जी समिती नेमण्यात आलेली आहे या समितीने कुठेतरी ह्या पैशावर डल्ला मारला असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. त्यामुळे ही जी समिती आहे ही समिती स्थापन केल्याच्या नंतर ह्या समितीची फेरनिवड देखील झालेली नाही. त्याचबरोबर ह्या समितीची फेरनिवड करण्यासाठी आम्ही वेळोवेळी मागणी देखील केलेली आहे, परंतु मात्र या मागणीकडे समिती जी आहे ती जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. येणारा जो पैसा आहे या पैशामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झाला असल्याचं देखील ग्रामस्थांचं म्हणणं आहे. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर ह्या ठिकाणी अधिक मासाच्या वेळेस एक महिना यात्रा चालते. ह्या यात्राच्या दरम्यान अ, भारत देशातील कानाकोपऱ्यातून भाविक भक्त येत आहेत. अ, धोंड्याचा महिना असल्यामुळे याचबरोबर अधिक मासाचा महिना असल्यामुळे ह्या ठिकाणी खूप मोठं जे दान आहे ते दान केलं जात आहे. याचबरोबर गुपित दान जे आहे ते लाखो रुपयाच्या रोख रकमेमध्ये असते, परंतु जे आलेलं गुपित दान आहे अ, सोनं, चांदी ह्याचबरोबर रोख रक्कमेच्या माध्यमातून आलेलं जे दान आहे त्या दानाचा जो खर्च आहे तो खर्च समिती जी आहे ती देण्यासाठी कुठेतरी टाळाटाळ करत आहे. त्याचबरोबर समितीने मागील मागील पाच वर्षापासूनचा जो हिशोब आहे तो हिशोब जो आहे त्यांनी केवळ एका वर्षामध्ये सर्व काही दिला असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्याचबरोबर मंदिर या ठिकाणी खासदार फंडामधून अनेक सभामंडप देखील आले होते, परंतु ह्या सभामंडपाचा खर्च इतर ठिकाणी दाखवण्यात आला असल्याचा देखील आरोप जे आहे त्या येथील ग्रामस्थांनी केलेला आहे. आता काही महिन्यावरच अधिक मास येऊन ठेपलेला आहे, त्यामुळे ही जी समिती आहे ती समितीची फेरनिवड करण्यात यावी. या समितीवर पुन्हा एकदा नवीन लोक जे आहेत किंवा जे मंदिराचा पैसा जो आहे, आलेला जो पैसा आहे तो या मंदिरासाठीच कामा आणतील अशा लोकांची निवड करण्यात यावी अशी मागणी देखील येथील ग्रामस्थांमधून होत आहे. त्याचबरोबर ह्या ठिकाणी जे ट्रस्ट आहे, जी समिती आहे ती समिती बरखास्त करण्यात यावी आणि ह्या मंदिरावर प्रशासक लागवण्यात यावी अशी मागणी देखील केली जात आहे. कारण जर पाहिलं तर कोट्यावधी रुपयाचा जो आलेला दान आहे या दानामध्ये भ्रष्टाचार समितीने केला असल्याचा आरोप जे आहे ते ग्रामस्थांचा आहे. हा आरोपामुळे ग्रामस्थांनी ही जी समिती आहे ती बरखास्त करण्यात यावी या मागणीसाठी थेट जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. आणि ही जर समिती लवकरात लवकर बरखास्त नाही केली तर कायदेशीररित्या आंदोलन करू असं देखील ह्या निवेदनामध्ये म्हटलेलं आहे. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर अधिक मास जो आहे तो काही दिवसावर येऊन ठेपला असल्यामुळे गावातील काही राजकीय लोकांनी ग्रामस्थांना हाताशी धरून हा सर्व काही प्रकार खटाटोप करण्याचा केला तर नाही ना असा देखील प्रश्न ह्या निमित्ताने उपस्थित होत आहे. कारण तीन वर्षातून एक वेळेस या ठिकाणची यात्रा भरली जाते आहे. तीन वर्षातून एक वेळेस भारत देशातील कानाकोपऱ्यातून भाविक भक्त जे आहेत ते भगवान पुरुषोत्तमाच्या दर्शनासाठी येत आहेत. त्याचबरोबर ह्या ठिकाणी आता भगवान पुरुषोत्तमाचे जे जुने हेमाडपंथी मंदिर आहे ते मंदिर जो आहे तो पूर्णपणे पाडून त्या ठिकाणी नव्याने आता मंदिर उभारणीचं काम चालू आहे. कोट्यावधी रुपयेमधून हे जे मंदिराची उभारणी सध्या सुरू आहे. याचबरोबर मंदिराचं काम जे आहे ते सध्या आता चांगल्या दर्जेदार पद्धतीने होत असल्याचं समितीचं म्हणणं आहे. तर ह्या मंदिराचं काम जे होत आहे या मंदिराच्या कामामध्ये देखील भ्रष्ट होत असल्याचा आरोप जे आहे येथील काही राजकीय मंडळी बरोबर ग्रामस्थातून केला जात आहे. वेळोवेळी राजकीय नेते मंडळी असतील, ग्रामस्थ असतील यांनी हे समिती जी आहे ते बरखास्त करण्यासाठी निवेदन दिलेले आहेत, परंतु खऱ्या अर्थानं पाहिलं तर प्रशासनाकडून ह्या विषयाची कुठली ठोस भूमिका देखील घेतली जात नसल्याचा आरोप जो आहे ते राजकीय नेते याचबरोबर ग्रामस्थांमधून केली जात आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं तर एक महिन्याच्या ह्या यात्रेमध्ये कोट्यावधी रुपयाचं दान जे आहे ते भगवान पुरुषोत्तमाच्या चरणी अर्पण करण्यासाठी भाविक भक्त येत आहेत. येणारा जो पैसा आहे हा पैशाचा सर्व हिशोब जो आहे तो समिती देण्यासाठी अनेक वेळा टाळाटाळ करीत असल्याचा देखील आरोप जे आहे ते येथील ग्रामस्थांनी या समितीवर लादलेला आहे.
समितीने कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप जे आहे ते या समितीवर आहे. त्यामुळे ही जी समिती आहे ही समिती बरखास्त करून या ठिकाणी नव्याने समिती निर्माण करण्यात यावी, अन्यथा प्रशासनाने या ठिकाणी प्रशासक लागू करावी अशी मागणी देखील जी आहे ती येथील ग्रामस्थांनी ग्रामपंचायतचा ठराव घेऊन केली असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. अधिक मासाच्या काळामध्ये जर खऱ्या अर्थानं पाहिलं तर दिवसभरामध्ये साधारण जर विचार केला तर लाखो भाविक भक्त सकाळपासून तर सायंकाळपर्यंत दर्शनासाठी येत आहेत. येणाऱ्या भाविक भक्तांच्या भगवान पुरुषोत्तमाच्या चरणी दान तर होतच आहे. याचबरोबर ह्या ठिकाणी समितीने काही जी या ठिकाणी येणाऱ्या भाविकासाठी सुख सुविधा ज्या केलेल्या आहेत त्या सुविधाच्या माध्यमातून देखील त्यांना खूप मोठा पैसा जो आहे तो येत असल्याचं देखील सांगितलं जात आहे. परंतु येणाऱ्या पैशाचं नियोजन जे आहे ते या समितीतील काही जे लोक आहेत ते स्वार्थासाठी करत असल्याचा देखील आरोप या ठिकाणच्या नागरिकातून केला जात आहे. मंदिराचा जो पैसा आहे, भगवान पुरुषोत्तमाचा जो पैसा आहे तो मंदिरासाठीच खर्च केला जावा अशी मागणी देखील येथील ग्रामस्थांमधून केली जात आहे. भारत देशातील कानाकोपऱ्यातून येणाऱ्या भाविक भक्तासाठी आज खऱ्या अर्थानं पाहिलं तर भगवान पुरुषोत्तम मंदिराच्या ठिकाणी खूप मोठी सुख सुविधा असणं देखील गरजेचं आहे. परंतु येणाऱ्या भाविक भक्तांची या ठिकाणी खूप मोठी हेळसांड देखील होत आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं तर मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी भाविकांना थेट जवळपास पाच किलोमीटरचा पायी प्रवास करून या मंदिरापर्यंत देखील जावा लागत आहे. परंतु खा दुसरी जर बाजू पाहिली तर मंदिर समितीच्या वरद हस्तामुळे काही लोकांना सहजरित्या देखील दर्शन त्या ठिकाणी मिळतंय. परंतु इतर भाविकांना जर पाहिलं तर नियमानुसार अनेक घंटे रांगेमध्ये उभा राहूनच या ठिकाणी दर्शन करावं लागत आहे. रांगेमध्ये उभा राहत असताना भाविकांना पिण्यासाठी पाण्याची योग्य ती सोय देखील त्या ठिकाणी होत नसल्याचा आरोप देखील या ग्रामस्थांमधून केला जात आहे. त्यामुळे ही जी समिती आहे ती समिती बरखास्त करून ह्या ठिकाणी प्रशासक लागू करावं. प्रशासक लागू जर केलं तर ह्या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना सुखसुविधा मिळू शकतात. याचबरोबर आज लाखोच्या संख्येने येणारे भाविक भक्त जे आहेत त्यामध्ये आणखी लाखोच्या संख्येने वाढ होऊ शकते. मंदिराचा चेहरा मोहरा बदलू शकतो. ह्याच ठिकाणी भक्ती निवास देखील उभारणं गरजेचं आहे. येणाऱ्या कोट्यावधीच्या देणगीतून भक्ती निवास जर या ठिकाणी उभारलं तर भाविक भक्तांची योग्य ती सोय होईल असं देखील ग्रामस्थांचं म्हणणं आहे. परंतु या समितीमध्ये अनेक मयत लोकांची नावे असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे ही जी समिती आहे ती बरखास्त करून या ठिकाणी होणारा भ्रष्टाचार जो आहे तो थांबण्यात यावा आणि या ठिकाणी प्रशासक नेमवण्यात यावी अशी मागणी येथील राजकीय नेते मंडळीसह ग्रामस्थांमधून केली जात आहे. परंतु खऱ्या अर्थानं पाहिलं तर भगवान पुरुषोत्तम मंदिरावर स्थापन केलेली समिती जी आहे ती योग्यरित्या काम करीत असल्याचं देखील येथील समितीच्या काही सदस्यांनी सांगितलेलं आहे. एकही रुपयाचा आम्ही कुठलाही भ्रष्टाचार केलेला नाही, आमच्याकडे सर्व काही हिशोब आहे, जेव्हा हिशोब लागेल तेव्हा आम्ही देण्यास तयार असल्याचं देखील त्यांचं म्हणणं आहे. परंतु खऱ्या अर्थानं पाहिलं तर काही महिन्यामध्ये ह्या ठिकाणी अधिक मासाला सुरुवात होणार आहे. ह्या अनुषंगानेच राजकीय नेते मंडळींनी ग्रामस्थांना हाताशी धरून हा खटाटोप तर केला नाही ना? विनाकारण समितीला बदनाम करण्यासाठी हे तर षडयंत्र नाही ना? परंतु दुसरी बाजू जर पाहिली तर कोट्यवधी रुपयाचा खरंच हिशोब समितीने ग्रामस्थांना दिलेला आहे का, हा देखील प्रश्न ह्या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच या मंदिराविषयीची माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.